बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, क्या बात है. इंडियन रेलवे, मैं तो ये कहना चाहता हूँ कि सफाई रखना बहुत अच्छा है. ए कलम वाली बाई, तुम अपने पेपर के माध्यम से कहती थी ना, ए कलम.
भारतीय रेल्वे ही कलाकारांची खाण आहे याचा प्रत्यय 3 वर्षापूर्वी मला वाशिम रेल्वे स्थानकावर आला होता. असाच एक काहीतरी शासकीय कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमादरम्यान एक व्हॉइस आर्टिस्ट कलाकाराची माझ्यासोबत एक मुलाखत झाली होती. श्रावण अडोदे त्यांचं नाव होतं आणि पुन्हा एकदा मी त्याच कार्यक्रमाला इथे आलोय. श्रमदानाचं आज इथे आयोजन केलं होतं, स्वच्छता अभियानाचं, आणि एक व्हॉइस आर्टिस्ट मला इथे सापडलेत. कुमार सरजी त्यांचं नाव आहे, प्रवीण कुमार. व्हॉइस आर्टिस्ट आहेत, मिमिक्री करतात 50हून अधिक कलाकारांची, नेत्यांची. स्वच्छता अभियान आपण आज राबवलं. तुमच्या आवडत्या कलाकारांच्या आवाजात काय संदेश द्याल तुम्ही स्वच्छतेसंदर्भात?
सर, कसं आहे की आज वाक मला असं वाटून राहिलं की आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घेऊन आणि आम्हाला सगळ्याला एकत्रित आणलं, खूप छान वाटून राहिलं. मला असं वाटतं की अगर काही फिल्मी कलाकार इथं आले असते तर काय म्हणले असते? आता आमचे एक फिल्मी कलाकार आहेत धर्मेंद्र साहेब, ते कसे बोलले असते? हिंदीमध्ये बोलाल.
माँ कसम, आपने आज यहाँ पर आके हमारे वाशिम स्टेशन को जो स्वच्छता प्रदान की, उसके लिए मैं बहुत खुश हो गया. वाशिम स्टेशन ही नहीं, पूरा इंडियन रेलवे हमें साफ सफाई के साथ रखना है और उन सब लोगों को कहना है, स्वस्थ रहो, मस्त रहो.
क्या बात है.
और हमारे नाना पाटेकर साहब.
बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, क्या बात है. इंडियन रेलवे, मैं तो ये कहना चाहता हूँ कि सफाई रखना बहुत अच्छा है. ए कलम वाली बाई, तुम अपने पेपर के माध्यम से कहती थी ना, ए कलम वाली बाई, देख ले, आज वाशिम स्टेशन बहुत अच्छा है, बहुत साफ सुथरा है, आज बहुत लोगों ने मदद करी, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है.
हमारे फिल्म स्टार अशोक कुमार साहब भी आ गए. उन्होंने कहा, अरे अरे, मैं जानता हूँ आप लोग बहुत मेहनत करते हैं, सब रेलवे कर्मचारी, आसपास के लोग और पैसेंजर लोग भी. मैं उनसे कहना चाहता हूँ कि जब भी स्टेशन पे आओ, साफ सफाई बनाए रखो, उसमें हम सबकी भलाई है. हम चाहते हैं स्वस्थ रहो, मस्त रहो.
क्या बात है, बहुत बढ़िया.
बहुत बहुत धन्यवाद, thank you.
धन्यवाद सर जी.
Sir, thank you.
तर यामुळेच भारतीय रेल्वेला कलाकारांची खाण म्हटलं जातं आणि या रेल्वेच्या भरवशावर आज आपला देश आणि आपली अर्थव्यवस्था जागतिक क्रमांकावर अशी अग्रेसर होत आहे आणि स्टेशन स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी ही सगळ्यांची आहे, तुम्हा आम्हा सर्वांची आहे. तेच प्रवीण सरांनी आपल्या या मिमिक्रीमधून मेसेज दिलेला आहे. Thank you. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावर तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा.